माय लॉर्ड, मालमत्ता तीच आहे, पक्षकार तेच आहेत. दोन्ही दावे एकाच न्यायालयात एकत्र चालवले जावेत, जेणेकरून न्यायाधीशास मदत होईल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, अनेकांना असा प्रश्न पडतो की एकाच दाव्यासंदर्भात, एकाच प्रॉपर्टी संदर्भात वेगवेगळ्या कोर्टामध्ये जर दावा दाखल केला तर त्यावेळी काय होऊ शकतं? तर मित्रांनो, एखादी मिळकत उदाहरणार्थ 10 लाख रुपयाला विकत जर घेतली असेल आणि त्या मिळकतीसंदर्भात त्या मिळकतीमध्ये ज्याचा हक्क आहे त्याने माननीय सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये दावा दाखल केला की ती मिळकत माझी आहे, त्या मिळकतील जे खरेदी खत झाले ते खरेदी खत बेकायदेशीर आहे, या संदर्भात जर दावा दाखल केला व तसेच त्याच प्रॉपर्टी संदर्भात ज्या मालकाने ती मिळकत खरेदी केली आहे व ती मिळकत माझी आहे, तसेच त्या मिळकतीवर माझे नाव लागले आहे व सदर प्रतिवादीने त्या मिळकतीसंदर्भात मला हरकत व अडथळा करू नये या संदर्भात जर ज्युनियर डिव्हिजन कोर्टामध्ये जर दावा दाखल केला तर सिनियर डिव्हिजन व ज्युनियर डिव्हिजन या कोर्टामध्ये वेगवेगळे दावे होऊ शकतात व ह्या दाव्यातील मागणी व त्या दाव्यातील मागणी वेगवेगळी असू शकते. त्यावेळी माननीय सिनियर डिव्हिजन कोर्टाला व तसेच ज्युनियर डिव्हिजन कोर्टाला न्यायनिवाडा करताना अडचण येऊ शकते व तसेच त्या दाव्याच्या प्रॉपर्टी संदर्भात, टायटल संदर्भात वेगवेगळे निर्णय येऊ शकतात. तर सदर ज्युनियर डिव्हिजन कोर्टातील प्रकरण व सिनियर डिव्हिजन कोर्टातील जे प्रकरण आहे ते एकत्रित चालवण्यासाठी आपण माननीय जिल्हा न्यायालयाकडे दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 24 अन्वये दोन्ही प्रकरणं एकत्रित चालवण्यासाठी अर्ज दाखल करू शकतो आणि असे केल्यास माननीय न्यायाधीश साहेबांना न्यायनिर्णय देताना अडचण होणार नाही व गुंतागुंत वाढणार नाही. तर दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 24 अन्वये माननीय जिल्हा न्यायाधीश साहेबांकडे अर्ज दाखल केला तर त्या कायद्यान्वये ते दोन्ही प्रकरणं एकाच म्हणजे सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये चालतील. वेगवेगळे न्यायनिवाडे होण्यापेक्षा एकत्रच निर्णय होतील. दोन्ही प्रकरणं एकत्र आल्यानंतर पुरावा देण्यासाठी तसेच जाब जबाब देण्यासाठी अडचण होणार नाही व दोन्ही प्रकरणामध्ये कोणाची मालकी आहे, कोणाचा बेकायदेशीर कब्जा आहे किंवा जो न्यायनिर्णय द्यायचा आहे तो न्यायनिर्णय देण्यासाठी माननीय न्यायाधीश साहेबांना सोपं जाईल व योग्य तो निर्णय लागला जाईल. धन्यवाद.
माय लॉर्ड, मालमत्ता आणि पक्षकार तेच आहेत. दोन दावे स्वतंत्रपणे दाखल झाले आहेत. हे दोन्ही दावे एकत्र चालवणं न्यायालयासाठी सोयीचं होईल.